सौ अलका गोविंद मॅडम यांना विनंती करतोय की आपण या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती करतोय. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय मेकअप आर्टिस्ट अलका गोविंद मॅडम यांच्या शुभ हस्ते आजच्या या कार्यक्रमाचं पूजन आणि दीपप्रज्वलन होत आहे. त्याचप्रमाणे PSI Abhay Kadam Saheb, SC Manoj Patil Saheb, PC Abhay Mehra साहेब यांना देखील विनंती करतोय की आपण सरस्वती पूजन करून या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. जरा जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया. दीप प्रज्वलन होत आहे. साहेबांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. आपण जरा जोरदार टाळ्याने स्वागत करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. विघ्नहर्त्या गणेशाला वंदन करून, सरस्वतीला वंदन करून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे दीप प्रज्वलन आहे. International artist, makeup artist Alka Govind madam. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहे अर्थात PSI Abhay Kadam Saheb, SC Manoj Patil Saheb, PC Abhay Kadam साहेब. आणि साहेबांना विनंती करते कदम साहेबांना यांना की आपण दोन शब्द बोलावं आजच्या या कार्यक्रमाच्या बद्दल.